खाऊन दे पीठ.
आणि या काटेरा.
पीठ खतला कोंबडी आई.
छोटावाला आहे तो भिलजा आहे आणि एक बांगडा आहे. त्याला मोदक पण बोलतात भिलजाला. बघा खाऊ.
20 रुपयाचा.
20 रुपयाचा.
बाई, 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 मी काय लक्ष्मी बघ आता.
तो गौराचा तीन आणाचा.
50चा भेट पण म्हणा.
हा केवढ्याचा?
20 रुपयाचा.
हा मग घे पंडीबाई.
20 रुपयाचा काय मी घाबरला.
पंडीबाई बियाणी.
हो बाई, मला बिया वाटतं.
या हिरव्यागार जंगलात ना किती मस्त मस्त पक्ष्यांचा आवाज येते. पूर्ण धुकानी झाकून गेले, पक्षी किलबिल करतात. आणि सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं सूर्यदेव वरती आले आणि आम्ही आता हाव गणेशनगर गावात आल्या सुका म्हावरा घेऊन. आणि सकाळच सकाळच जाम थंडी आहे, जाम म्हणजे जामच. हत लावलेली झाडा जरा मस्त मोठी मोठी झाल्यात झाडा आणि बऱ्याच प्रकारच्या भाज्या आहेत. श्री दररोज आता आवडीने राऊंड मारायला येतं आणि शाळेतली पोरं पाणी वगैरे घालायला येतात रोज. श्री कसली झाडं आहेत? वाटाणा,
दोन दोन शेंगा आले.
हे हरभरा ना,
हरभरा हरभरा आलं.
इथं पिंपल पण लावलाय मोठा.
हे का?
हरभरा पण आलं. हो हो आहे बघा मस्त हरभरा पण आलं त्याच्यावर.
अजून
काही काही झाडांवर फुलं वगैरे आलीत.
अजून हे
इथं हे काय
शेंगा वाटाण्याची दोन आले.
अरे तिथं मस्त टोमॅटो पण आले ते बघा.
दोन झाड आणि एक कोथिंबीर आले.
हळूहळू झाडं फुलत चाललीत मस्त.
आणि ह्याच्यावर मिरची पण उगलेली आहेत आणि नेले.
हां,
इथे बाजूला पण मिरची
इकडं कांदा पण लावलंय,
आणि टोमॅटो, मिरची, केल. केल तर जामच उगले.
इथं कांदा पण लावलाय बघा. केली.
अजून एक केलं तिथेही झाले.
तिथे खराब झाली ना ती. गावाच्या पूर्ण वरच्या बाजूला आलंय, जिकडं सगळी शेतात शेतात आणि हिवाला तिकडे शेती वगैरे केली जात नाही. नाहीतर काही गावात ना तुम्ही देखलाच मी पण बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की वाल, कनिंगड, चवली अशी भाजी वगैरे पेरली जातं. गणेशनगरकर काही नाही पेरत. त्याच्या पाठीमागं बऱ्याच कारणं असतात जी मला परफेक्ट नाही माहिती. शेतात फिरायले कोंबरो. आता आलं मावशीने काही सोडा घेतला. आज आम्ही मस्तपैकी बोंबील मोठे मोठे बघूया, सोडं, सुकट आणि मस्तपैकी चाय घेऊला भेटले. आणि बारके बघूयात, आंबारी आणि मासा सुकट मिक्स आहे ते का.
आणि आंबाडे आहेत.
बारके वागे मस्त वाटतात दिसायला, पण काट जाम धारदार आहेत त्यांचं,
जाम बावारा राखायला देवायच पान पाय
पांढरा.
लागतात भरपूर वेळा हाताला.
लागली हो जोरात लागली, ओरडलं परवाच्या दिवस.
हा?
मोठी बघी थाप थाप रगत गेलं, थांबत नाही तुम्हाला कुठं.
इंजेक्शन घ्यायचा, इंजेक्शन घ्यायचा.
हो घेन बोलू असं जाम गेलं.
इंजेक्शन डॉक्टरकडे
हा, पॉयझनाचं इंजेक्शन घेतल्याशिवाय जमत नाही.
मग
ग बाई, पान खराब झालं तुला.
वागती लागल्यावर पण.
असू दे.
नको नको.
तर ही सगळी सुकी मच्छी तर आम्ही आणलंयच, पण ती विकता विकता आता आलो म्हणा फोन की वली मच्छी आहे बाटली आत वाटतं, ती आता हनावला चाललंय. मामांच्या होड्यावर आलते. सो विनायक दादाचा फोन आलतो, तर आता गाडी घेऊन मी परत चालले गावात. आता म्हावरा हनावला. म्हणजे का बारकी बारकी बाटली आत आणि आमचा मामा बांधून दिले डायरेक्ट बाईकवर. आणि सालवाली पोरा निघाले चालत जावं. बंदरकाटा माध्यमिक विद्यालय.
मजगाव तामाणे.
हे सकाळचं वातावरण आमच्या बस स्टॉपवरचा. किती वाजले रे? अजून दोन खाबरी घेतीन काय? आज उपासाचा दिवस आहे.
काय नाही, तिकडच जाते सरकारात.
सरा सरा.
हा.
तर सगळी बाटली घेऊन आले गणेशनगरच्या गावात. आता ढिसात काढून घेते, कारण पुढचा प्रवास आम्हाला तर ढीस घेऊन दोघांना प्रवास करायचा आहे त्यामुळं. तर बाटली घेऊन आले आम्ही कासेखोलमध्ये. आणि आता मस्तपैकी पैसले भाकरी खावायला. आई गेली कासेखोलच्या गावात. भाकरीशी सोयाबीन आणले, नेहमीचीच भाजी, ते यावेळेस आईने बटाटे टाकल्यात आणि भाकरी. तर या भाकरी खावायला.
दिवसभर उन्हात तानात माझ्या संगत फिरतं ना. आपल्याला पण जाणीव पाहिजे मुलाबालाची. राशन मजगावला नाही काय?
समजा कपला आता बाई मच्छी पण कपली अशी.
हो, मच्छी पण खपलं असती. किती दिवस कायच नाही.
11 बहुतेक 11 वाजते.
हो आलो. तर मस्तपैकी भाकरी खाल्लेली आहे. कैसा नाश्तो वेळेत झालं पाहिजे, वेळेत फिक्स टाईम पाहिजे असतं. जर चांगलाही तब्येत ठेवायची असेल ना तर नाश्तो टायमात, जेवण टायमात, रात्रीचं जेवण टायमात आणि रात्रीची झोप वेळेत पाहिजे, म्हणजे शरीर हेल्दी राहतं. असं मी ऐकला त्या इथनं सुरुवात केली आहे वेळेत खावाची, नाही तर कवा पण खाना कवा कवा भारी पडतं. तर आता आहे ना रस्त्याचं काम चालू असल्यामुळं आईला या रोडनी चालत यावं जायला
चला काय झालं?
लागला त्याच्या बोलते चॅनल. तर आता आम्ही आलोय चोरवली गावात. मस्तपैकी धान्य आता सुकात टाकले उन्हात.
एक धर ना माझी ठेवली. मी कुठे ठेवू? आमच्या इथे कसली चालू आहे.
दिलं हो. दे बाबू आलं.
आजीने घेतली बाटली. फटाफट संपली काय? भरपूर दिवसांनी आली म्हणून. मामा उन्हात शकतायत, थंडी लागते. <laughs> वली मच्छी भरपूर दिवसांनी आली का मस्त खपत.
माणसं गेली ना मग ते दुसरं
कामांवरनं गेली ना. 10:30 वाजलं.
हा.
मला भाजायला दे, भाजायला दे मला.
<laughs>
एकच मोठा दे.
मोठी हातच ना तशीच आहे, एक साईज आहे.
महादेव तुमचं नाव
कशाला माहिती?
मला माहिती आहे, तुमच्या पाठीवर लिहिलं आहे.
कुठे?
यांचं नाव धर्मा, बरोबर ना? यांचं नाव धर्मा काय?
हा.
<laughs>
50चे ना ते त्यातनं पैसे काढायला
काय भाकऱ्या भाजत होत्या का काय?
भाकऱ्या वाजतात.
बाटला आणि काटेरे आहेत. टोकेरा ना
हा. ही बाटली
खरं पण बाटला
खाऊन दे पीठ.
आणि या काटेरा.
पीठ खतला कोंबडी आहे ही बघा. टाकली जाडी जाडी. चल
मस्तपैकी 20 रुपयाचा मोहरा, 50चा.
50.
हा छोटावाला आहे तो भिलजा आहे आणि एक बांगडा आहे, त्याला मोदक पण बोलतात भिलजाला. बघा खाऊन.
मग मी मागत ना म्हणा.
शाळा सुटली काय रे?
आणि इथं बाहेर
पळून आलो. काय आहे?
हो दे तुला 10 दे, इथं बाहेर 10 दे, झालं ते. तुझं झालं चालेल. 10 रुपये रमा बाहेर दे, 10 रुपये इथं बाहेर दे. दोघी दिलं ते तुला हो म्हणतात मग.
तिला द्यायचीस ना. तू माझ्या आहेत ना तुझ्यावर.
हो
मग तुला नाही ती बोलते तिला 10 रुपये दे.
जायला हो हो. रमाबाई रमाबाई ठीक आहे थैली.
10 रुपयावरून फुल चर्चा.
मग इथं ठेव.
तसा हो हो.
ए
कमाई झाली 5 रुपयाची.
तो जाऊ नका करू.
हा बाबांनी बघा मला खाऊ आणलाय माझ्यासाठी.
लाडू खाऊ बघा, मेथीन बनवलेला आहे.
लाडू आणि मेसरूट आहे.
मस्त मस्त लाडू बघ, लाडू का तेज आहे, मेथीचा आहे.
कोण लेकीनेच पाठवलं वाटतं
बेकरी.
मेथीचा लाडू. तर लाडू एक नंबर होता. मेसरूट नाही खाल्ला, मेसरूट ठेवलंय, पण लाडू मेथ्याचं मस्त वाटलं खावा. सो ऐसा खावा आहे ना आमच्या आईला देत असतात. तर आम्ही बारीक असताना आहे ना आई जाम खावा आणायची घरा आणि आम्ही जाम खावायचो. ती एक वेगळीच मजा होती. आता तो लाडू खाताना मला आठवण आली त्या क्षणांची. मी, शीतलताई, महादेवदादा, सहदेवदादा सगळे एकत्र मिळून, रतनताई, गीताताई, जयीताई, हरिदादा, आम्ही सगळं काकी आणि आई खावा आणायची. आणि आता आम्ही आलो चोरवलीच्या बौद्धवाडीत. तर जा सुका मावरा होता ना अर्धा, तर आम्ही कासेगोल्लाच ठेवून आलो आणि बाटली पण भरपूर होती. सो घमेलात जवरी रेली तवरी घेऊन आलो इकडं आणि बाकीची कासेखोलला. सो ही खपून परत आम्हाला तिकडे पण जायचं आहे आणि हीच खपात नाही. तर चोरवलीच्या बौद्धवाडीत आल्या. चोरवलीची बौद्धवाडी 11:15 वाजता सकाळचा. आता कोणीतरी मिरच्या उन्हात टाकल्यात गरम व्हायला. आता बकरे मस्तपैकी निवांत आराम करतात आणि बकरी पोजिंग देवाला आलती आपल्या कॅमेऱ्यात. आई मावरा घेऊन डायरेक्ट घरात. चला चोरवलीची बौद्धवाडी पण फिरून झालंय. आणि आता
आता का हानाव जावं का गाय मग कसं सगळी
किती आहे होय आता? आपण खपल आणि आपण खपल काय मुका
खपर
कोण नाही गेलाय ना?
चल तर जॅब घेऊन मग चालत
तर आता आम्ही एक सुकटीची गुण आणि थोडासा रेलेला मावरा घेऊन गायमुख पनेली गावात आल्या.
या गो बाटल्याची सुकता काचेरी
आता कोण आहे बाग सुटका घ्यायला?
सगळी गेली ना कामावर?
सगळी गेली कामाला.
डबा भरेल मी जाऊ.
गायमुख गावात भांडी, केसावर भांडी आलेत, केसावर भांडे. तर आता आम्ही बोरीच्या मालावर आलो. बोरीचा माल. आता मस्त एक दुकान आहे, बाटली काटेरी.
हा उद्या तुझा मावशे बघू थांब, काटेरी मला काटेरी दे. हे नको, हे नको देऊ, हे नको, हे बघ, हे बघ, हे बघ, यातलं दे.
काटे नाही, काटे नाही, हीच आहेत सगळी. हं?
दाखवतो कुठं येतं असं दे.
तसली अजिबात नाही.
हा येत बघ,
नाही नाही, बघा तुम्ही.
असली तर घ्या शोधून.
त्यातलं नाही जमत म्हणा.
हा येतच नाही,
काटेऱ्यांचा रस्सा मस्त होता ना,
त्यांचा रस्ता चांगला होता
ते हातच नाही,
ह्यांचा पण चांगला होईल.
ना. हे एकच आहे,
एकच आहे
तो एक घ्या मग.
दुसरा अजिबात नाही.
ना. बघा.
तो घालवला.
पहिला होता तो.
हे हात भरला हे सगळा. ते खाली खावला बिवला काढू,
नको मा.
खावला बिवला काढू कधी. हे बारगन तू काढतेस ना मग
मच्छी नाही खात तुम्ही का?
दोन तीन टाक त्याच्यावर.
पहिले खायच्या ना
तू आहे पण पण नाश्ती दिली सगळी मी.
असं असं.
50
हो जा
वली नाही खात.
50 काटे
बस.
बस नाही
हां.
त्या दिवशी एवढे माकड आणलेले
पण पन्नास राहिलं वाटो.
हम्म
शिजवले तर ठीक, मला मला अजून 15 दिवस झाले, महिना नाही झाला.
हम्म.
तो बोलला तू माझ्या हा मला महिना नाही झालाय.
दोन टाक, दोन टाक, दोन टाक, देते लगेच पैसे.
हिला बायला बोलवतायत.
दोन टाक, दोन नाही, दोन दोन टाक, दोन टाक.
नका मग दिली इतकी.
ती मी
तेव्हा यांच्या गौलवारी येत नाही हो, यांची खिसवारी.
हो गो
काय बा बाबू
मग
बैठकीलाच ना दे सगळं मग बैठकीलाच ना.
जय सद्गुरू.
सोडा घ्या, सोडा घ्या. सोडा आणि मच्छी फक्त आणली इकडे.
सोर काटेरी.
त्या दिवशी आहे मी तुला रस्ता करू तेव्हा मी पकडतो.
छोटा आहे सोनाचा.
ये बाबा तुझे.
तुला.
हे दगडाचं घर आहे, किती मस्त पेंटिंग केलंय. या गावात दगडाचे भरपूर घर आहेत, तुम्हाला माहिती असतील. हे एक हत्ता पण आहे एक, आणि या घराच्या लगेच बाजूला पण आहे एक, या देखा. आणि इकडं एक मस्त मंदिर आहे, देवी लक्ष्मीनारायण मंदिर. बऱ्याच दिवस दर्शन नाही घेतलंय. आज मस्त गुरुवार आहे, शेवटचं गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचं. सो त्यानिमित्ताने आज दर्शन भेटते मस्त. या हिचा समोरची मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच हे जबरदस्त असं व्ह्यू आहे. संपूर्ण ओपन डोंगर, जंगलच जंगल. इकडे पण बरेचसे गावात खालती दिसतात. या मंदिरात मस्त शंकराची एक पिंडी आहे आणि नंदी पण आहे.
20 रुपयाचा.
20 रुपयाचा.
बाई बाई बाई, मी काय लक्ष्मी बघ आता.
ती एकटीच आहे ती. तो कवडाचा 3 आणाचा.
तो 50चा वेल पण म्हणा.
हा केवढ्याचा?
20 रुपयाचा.
हा मग घे कोणीकडे कोणीकडे भियाली.
20 रुपयाचा काय कामाला.
हो.
हो बाई, मला बिया वाटतं. पहिलाच बोलली लगेच असतं. तू नाही घे.
आता तू घेतलीस म्हणून मला घेणार वाटतं.
काय नाटका करतोय.
<laughs>
मी घेतला बाई गेली.
तू घेतली नसतीस तर मी घेतली नसती.
ह्या ह्याच्या पैशाच्या फलकुट्या आत जरी करता चावतो तवा नाही बा म्हणी.
गावाला कशाला पिशवी आणतात? ते आणते घेते ताटा बिटास ना.
खरा बा.
हो.
आहे.
मग
आता काय नको, दोन टाक बाबू. चायपच येत नाही रे लेका.
काय नको.
ये.
काय नाही.
घे बघ, जा खा 8 दिवस.
खा. तुम्हाला नको ना?
<laughs>
किती देत आहेस ती?
मुलीला काय झाला घ्यायला?
मोनी नाही काय. किती दिला तुम्हाला? म्हणजे 4 आणि 7 8 14 आहे.
4 5 6 7 8 नाही नाही
14 आहे.
14 माझी को मागता ही.
14 कसले? 4 आणि 4 8 आणि 4 12.
12 8 12. आबा 4 टाक 16 16 7 7 चोरावल्याच्या बुडवर पण 50 दिली.
ए माझी का धात मग?
हो. जी पण 12 सात.
माझी 10. मी आज आज इंदूच्या राशीला मिळला की बरोबर का?
हो घे 12 झाली. घे इंदोशे.
12
कशा घेत?
हा.
कशात घेत? ठेली दे तुला.
हो दे, मी फ्रीजमध्ये काय
आणि पैसे द्यायचा तुझा काम.
मी नाही द्यायचं पैसे.
मग कोण दे?
तू माझ्या पैसे कामाला आले.
तुझ्या कामाला ये तो अंगणा सारायला.
मला नको बाई.
मग कशाला देस मी मग आले तुमचे पैसे.
पैसे पैसे नको, रुपये द्या.
आपला माणूस म्हणून वरती एक देतो.
माझी ही एक आणि काय कोण काय तिला नावाना येत नाही.
धर्मू.
धर्मू तिला दोन दिलीस मला पण दे.
तुम्हाला दिलं त्यांची 12.
ग मावशी, हे बघ, एक कमी केला मावशी.
टाकतात दोन नका आता, नका नका. 9 12 12 13 13 मी 50ची दिली आणि तुम्हाला भरली दिली मी.
दे तिला.
घेऊन ये.
ए मावशी, अगं त्या तिकडं जा, ते आमची येमूला कोण नाही तिकडे गेली.
हा. ती म्हातारी आहे ती ना.
हो हो, अशी खरी बहीण आहे ती.
हो हो.
भैरी भैरी जा बाई जा. माझी भातीजा नाही तिथं.
माझी गेली येऊ दे.
मग चांगली ठेवा नाही तर मागील खाईल.
ए इंदू बाय, घेशील ना बाई पैसे? हा दे. मी तुला आणि कधी पण.
तर पूर्ण संध्याकाळ जायलंय आणि आम्ही आता परत गायमुख पन्हेली गावात आलो. आज भरपूर संध्याकाळ झाली. वल्या म्हावरा खपवावच्या आणि सो वली मच्छी आहे ना, बारकी बारकी बाटली होती, सो पटापट घेतली नाही हो काय, आणि भरपूर होती ना त्यामुळं पण, सो त्यामुळे टाईम झाला. आणि प्लस दोन फेऱ्यो पण मारावं झाले ना गायमुखमधून कासेखोलला, तर ते ठेवून आलतो. सो तथना जाऊन परत आम्ही हनला, परत इकावला सुरुवात केली. सो त्या पहिले वला म्हावरा खपवला आणि आता सुका म्हावरा खपवायला सुरुवात केली. वला म्हावरा मुलंच आम्हाला बोरीच्या मालावर पण जावं जायला आणि कोलबी सोडा नेलेलं तिकडं इकाव.
400 रुपये. सोड मंदिर करतात घेऊन दे.
काय ते किती? 400 रुपये पाव.
मग 1600 रुपये किलो.
कमी करायचं.
हा.
हो.
कमी करूनच सांगितलं एकदम फिक्स भाव.
हो फी. होय फी.
हो तरी
400 रुपये पाव.
मजा कुठे गेल्या होत्या?
घेतल्या ना.
नाही बा, मी हे ही गटली दाखवाय नेली.
आता
सोडव कसं आहेत
हो.
मग.
त्या कितक्याच्या?
ती मागल्या करूच्या.
कुठं वजन केला होत्या? तशा ह्या.
किलो कसे आहेत?
150 रुपये पाव किलो. मग पाव किलो द्या. मग बायला बिला न्या झाल्या.
हे किती पाव किलो ना?
हो.
पाव किलो देखा किती जोखल्यात. तर फायनली आमचा बरोबर 6:45 वाजता इकून झालेला आहे सुका मावरा पण, म्हणजे बऱ्यापैकी रेला त्याचाच मावरा, पण कालोख जायलो आता थोडी थंडी पडल, त्यामुळं या थोडाफार काही सुका मावरा आहे ना तर आम्ही रिटर्न घेऊन चाललो आणि उद्या परत सकाळी लवकर उठणार
जाण्यावर कसं तुझी.
आणि ऐसंच गावोगावी विकावला फिरणार. दुकानात दुकान देखा कैसा रात्रीचा वाटतंय, पनेरी गावचा गोविंद काकांचं दुकान. चला निघूया आता घरी जायला.